Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
राज्य शासनाच्या वतीने देण्यात येणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार अभियंता परिमल निकम यांना जाहीर. पुरस्काराचे वितरण मंगळवार दिनांक बारा मार्चला होणार. राज्य शासनाच्या वतीने देण्यात येणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार अहमदनगर शहरातील महापालिकेतील अभियंता परिमल निकम यांना जाहीर झाल्याबद्दल राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हा अध्यक्ष सुरेश बनसोडे समवेत समीर भिंगारदिवे, सिद्धार्थ आढाव, अंकुश मोहिते, सुभाष वाघमारे, राजा जयस्वाल, कौशल गायकवाड, विशाल भिंगारदिवे, संदीप वाघचौरे, ॲडव्होकेट अनिकेत कुलट, ओमकार लहारे आदींसह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
ही गोड बातमी समजली. महाराष्ट्र शासनाचा समाजभूषण पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जो पहिला दलित मित्र पुरस्कार होता तो आपले सर्वांचे लाडके आमचे मार्गदर्शक मित्र महानगरपालिकेचे अभियंता परिमलजी निकम साहेब यांना आज हा पुरस्कार मिळाला. त्याबद्दल आम्ही सर्व मित्र परिवाराच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार केला व त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये आमदार संग्राम भैया जगताप मित्र परिवाराच्या वतीने पण त्यांना शुभेच्छा दिल्यात व त्या पुरस्काराचं वितरण बारा तारखेला महाराष्ट्र शासनाच्या वतीने करण्यात येणार. त्यामध्ये पण आम्ही सर्वांना अशी या मा आपल्या माध्यमातून विनंती करतो की मोठ्या संख्येने समाजाने त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशा त्या गोड कार्यक्रमासाठी व त्यांच्या वडिलांना म्हणजे आम्ही जे निकम सर यांना पण तो पुरस्कार दोन हजार सहा सातमध्ये मिळालेला आहे. तर यावरून असं हे सिद्ध होतं की निकम परिवाराचं जे समाजासाठीचं कार्य आहे म्हणजे त्यांची जी वडिलांपासून आता त्यांच्या पिढी त्यांना पण मिळालं आहे व इथून पुढं पण त्यांच्या पिढीला हा पुरस्कार मिळावा अशी आमची सर्वांची आशा आहे.
माननीय राज्य शासनाकडनं महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त झाल्याचं मला सकाळी समजलं, मनस्वी आनंद वाटला. त्याबद्दल सर्वात प्रथम माननीय शासनाचे आभार. त्यानंतर जो संपूर्ण समाज आहे त्या समाजासाठी आपलं जे कार्य आहे त्याची दखल घेतली गेलेली आहे, त्या समाजाचाही खूप खूप मी आभार मानतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य आणि एक नोकरदार जो आहे त्या वर्गाला त्यांनी मला काम करायची संधी दिली आणि या संधीमुळं शासनाने त्याची दखल घेतली, समाजाने दखल घेतली आणि हा सर्वोच्च पुरस्कार डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाने हा मला मिळत आहे. यातच सगळ्यात मी स्वतःला धन्य समजतो. माझं कार्य करत असताना आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप आणि ही सगळी आमची मित्रमंडळी यांनी वेळोवेळी मला साथ दिली, उभारी दिली आणि त्याच्यामुळं माझ्याकडनं हे कार्य होत गेलं आणि या कार्याची पावती ही आज आपल्या सगळ्यांच्या समेत शासनाने दिलेली आहे. मी सर्वांचंच मनपूर्वक आभार मानतो आणि हा येत्या मंगळवारी मुंबईत या कार्यक्रमाचं पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही सगळे मित्रमंडळी जाणार आहोत आमदार भैयांसह. तरी परत एकदा मी सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.